पप्पी दे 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 पारूला हे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला ह्या प्रेम वेडीला ह्या प्रेम वेडीला.
प्रेम वेडीला पप्पी दे पारूला. पारो, आज मला वेडा करून टाकणार आहेस तू. हा हा हा, पारो, काय ती तुझी मस्तानी अदा, हाय हाय, काय तो तुझा जलवा. पारो, आज कयामत की रात है. आज तुझा जलवा मला दाखवावाच लागणार पारो. आज असं काहीतरी कर की मी घायाळ होऊन जाईल.
ऐका ना.
हा?
आज तुम्ही असं काहीतरी करा की माझा घामटा निघेल.
काय? हा, घामटा घामटा निघणार. थांब माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. हा, डोळे डोळे बंद कर. हा, येस येस, फील घे, फील घे पारो, फील घे. अशीच थांब, डोळे बंद करून थांब.
कुठे आहे तुम्ही?
आहे, मी इथेच आहे. आता डोळे उघड, वर बघ.
फॅन का बंद केला?
मग घामटा कसा निघणार?
असा?
हो.
जाऊ दे, तुमच्यान काय नाही होणार.
हं? ए बाबा तू गाणं लाव.